Aruna Wallekar, B Ed दुसरं वर्ष, अभ्यास शाखा आणि शालेय विषयांचे अध्यापनशास्त्र, पेपर क्रमांक दोनशे पाच, इतिहास. तर ह्यामधील हा प्रश्न महत्त्वाचा आहे आणि I am पीसुद्धा आहे. तर इतिहास अध्यापनाची तत्व आणि सूत्र असा हा प्रश्न विचारला जातो. मग अध्यापनाचं कार्य प्रभावी आणि दर्जेदार, विद्यार्थ्यांना आकलनीय व्हावे यासाठी शिक्षकांना अध्यापनात सूत्रांचा वापर करावा लागतो. अध्यापनाची ही सूत्र मानसशास्त्रावर आधारित असतात. अध्यापन सूत्र वापरल्यामुळे अध्यापन हे जे सुलभ होतं, रंजक होतं. सूत्रांचा अवलंब करून विषय सोपा सांगितला करून सांगितला जातो आणि यामुळे विद्यार्थी अध्ययनात काय घेत असतात, रस घेत असतात. शिक्षकांनी सूत्राचा वापर करीत असताना विद्यार्थ्यांचा वयोगट, त्याचबरोबर आकलन क्षमता आणि विषयांचं स्वरूप लक्षात घेऊन करणं आवश्यक आहे. तर त्याचा अर्थ असा आहे की सूत्र म्हणजे सर्वसामान्य तत्व आणि अथवा वर्तनाबाबत एखादा जो नियम आहे तो काय केले असता अध्ययन प्रभावी चांगलं होईल, असं प्रत्येक शिक्षकाने काय केलं पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे. आणि प्रत्येक शिक्षकाने त्या विषयाचा आपल्याशी रिलेटेड जो आपण विषय वर्गामध्ये शिकवणार आहोत त्या विषयाचा चांगला सखोल पद्धतीने अभ्यास करणं गरजेचं आहे. म्हणजे आपण काय केलं म्हणजे विद्यार्थी अधिक प्रभावी आपल्याकडे होईल, मग त्यापेक्षा वेगळं आपल्याला काय शैक्षणिक साधनं वापरता येईल का, याचासुद्धा विचार केला पाहिजे. म्हणून या प्रश्नांची उत्तरं शोधण्यातून निष्पन्न निष्पन्न झालेली जी अनुभवाची तत्त्व जी आहेत किंवा नियम आहेत ती अध्यापनाची विविध सूत्र आहेत. मग अध्यापनाची विविध सूत्रांचा वापर केल्याने अध्यापनात रंजकता निर्माण होते आणि विद्यार्थ्यांमध्ये त्या अध्ययनाविषयी काय होतं, अभिरुची अभिरुची म्हणजे आवड निर्माण होते. तर अध्यापन सूत्राचे एकूण सहा प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे ज्ञाताकडून अज्ञाताकडे, म्हणजे परिचिताकडून अपरिचिताकडे. म्हणजे अध्यापक अध्यापन करत असताना अध्यापक अध्यापन करत असताना विद्यार्थ्यांना रोज नवनवीन ज्ञान देत असतो आणि मग त्यामध्ये विविध घटना असू द्या, प्रसंग, संकल्पना इत्यादींचा समावेश होतो. हे नवीन ज्ञान आहे, ते ज्ञान देत असताना विद्यार्थ्यांनी अगोदर प्राप्त केलेल्या ज्ञानाचा उपयोग करून घेतला तर ज्ञानग्रहण प्रक्रियेला चालना मिळते. म्हणून माहिती असलेल्या ज्ञानापासून प्रारंभ करून माहिती नसलेल्या बाबींकडे अध्यापन करत जाण्याच्या अध्यापन सूत्राला म्हणजेच ज्ञाताकडून अज्ञाताकडे किंवा परिचिताकडून अपरिचिताकडे अध्यापन असं म्हटलं जातं. मग या पाठाची सुरुवात करताना, एखादा जो पाठ आहे त्या पाठाची सुरुवात करताना या सूत्राचा उपयोग चांगल्या पद्धतीने होतो.
उदाहरणार्थ, विद्यार्थ्यांना अगोदर गावाचा अभ्यास केला पाहिजे. आपण डायरेक्टली जगाच्या नकाशाकडे जगा जगाचा अभ्या इतिहास शिकवला गेला नाही पाहिजे. तर पहिल्यांदा आपण विद्यार्थ्यांना अगोदर गावाचा, गाव झाल्यानंतर काय येतं? तालुका, मग त्या तालुक्याचा, नंतर मग काय? जिल्ह्याचा, आणि जिल्हा झाल्यानंतर मग काय? राज्य, आणि राज्य झाल्यानंतर देश, आणि देश झाल्यानंतर जागतिक स्तरावरती. बरोबर? मग पहिल्यांदा काय लिहि करणार तुम्ही विद्यार्थ्यांना अगोदर काय करणार? गावाचा, नंतर तालुक्याचा, नंतर जिल्ह्याचा, नंतर राज्याचा आणि मग देशाचा, आणि देशाचा झाल्यानंतर जगाचा इतिहास शिकवावा. म्हणजेच स्थानिक आणि प्रादेशिक, प्रादेशिक नंतर राष्ट्रीय, आणि राष्ट्रीय नंतर शेवटी काय? जागतिक पद्धतीने विद्यार्थ्यांना शिकवलं गेलं पाहिजे. या सूत्राचा अध्यापनात वापर केल्यामुळे विद्यार्थ्यांना आज जो भाग शिकवलेला आहे तो भाग पूर्वज्ञानाशी संबंधित आहे अशी त्याच्या मनाची खात्री होते. दुसरा सूत्र जे आहे, दुसरं सूत्र असं आहे की मूर्ताकडून अमूर्ताकडे, मूर्ताकडून अमूर्ताकडे. म्हणजे मूर्त म्हणजे ज्या बाबी आपल्याला दिसतात, हाताळता येतात, त्यांचा अनुभव घेता येतो अशी बाब. मग काही बाबी आपल्याला केवळ मानसिक तर काही भावनिक स्तरावरती अनुभवाव्या लागतात, म्हणजेच काय त्याला म्हणतात अमूर्त. आणि मूर्त बाबींचे आकलन क कधी होतं की त्या लगेच समजतात. अमूर्त बाबी समजून घेण्यासाठी विद्यार्थ्यांमध्ये मानसिक विकास होण्याची आवश्यकता आहे आणि ती त्या विद्यार्थ्यांमध्ये असली पाहिजे. म्हणजे प्राथमिक वर्गाला अध्यापन करताना मूर्त अशा शैक्षणिक वस्तूंचा, अनुभूतींचा वापर करावा लागतो. मग त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना एखाद्या गडकिल्ल्यांवरती घेऊन जा, प्राचीन मंदिरे आहेत, ऐतिहासिक इमारती आहेत, जुनी नाणी आहेत, शिलालेख आहे, ऐतिहासिक प्रसंगाची चित्र जी आहेत. वरच्या वर्गात अमूर्त पातळीवरील बाबी शिकवाव्यात. यामध्ये प्राचीन संस्कृती, समाजरचना, प्राचीन सण उत्सव जे आहेत, पहिले महायुद्ध आहे, दुसरं महायुद्ध आहे, विविध लढायांचे वर्णन जे आहे ते त्यामध्ये.